ओंकार हत्तीने सावंतवाडी जवळील मुंबई गोवा महामार्गावर इन्सुली येथे काल संध्याकाळी आज पुन्हा सकाळी तब्बल 1.5 तास ठाण मांडल्याने दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाली होती. ओंकार हत्ती मागील काही दिवसांपासून कास, मडुरा, रोणापाल गावामध्ये धुमाकूळ घालणारा ओंकार हत्ती शनिवारी संध्याकाळी तसेच आज रविवारी थेट महामार्गावर उतरला असल्याने वाहनधारकांची तारांबळ उडाली आहे. काल संध्याकाळी मुंबई गोवा महामार्गावर आपला मोर्चा इन्सुलीच्या भरवस्तीत कुडवतेम सावंतेम मधून निघाला. आज रविवारी सकाळी 7च्या सुमारास पुन्हा महामार्गावर येऊन तेरेखोल नदी पात्रात जाण्याचा प्रयत्न करत होता, परंतु वाहनांची वर्दळ आणि हत्तीला पाहण्यासाठी लोकांची होणारी गर्दी यामुळे वनविभागाचं दमछाक झाली आहे. अखेर 9च्या सुमारास हत्ती तेरेखोल नदीच्या पात्रात उतरून लगतच्या बागायतीत गेला आहे. पंकज मडिये, janshakti, Sawantwadi.